गोव्यात पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत कोल्हापूरच्या ऋषिकेश कबनूरकरने संयुक्त उपविजेतेपद मिळवले आहे. त्यामुळे त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या स्पर्धेतील दहाव्या फेरीत ऋषिकेशने अठरा चालीत बरोबरी करत आठ गुण मिळवून चौथा क्रमांक मिळवलाय. त्याला रोख रक्कम आणि चषक देऊन गौरवण्यात आलं आहे. स्पॅडेक मिशन अंतर्गत स्पेस डॉकिंग तंत्रज्ञानाचा इस्रोने यशस्वी प्रयोग केला आहे. त्यामुळे इस्रोने आज भारतीय अंतराळ जगतात एक ऐतिहासिक पाऊल टाकले आहे. इस्रोच्या या यशाबद्दल पंतप्रधानांनी इस्रोच्या वैज्ञानिकांचे कौतुक केलं आहे. मुंबई बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर वांद्रे येथील त्याच्या घरात घुसून एका चोराने चाकू हल्ला केल्याची घटना घडली आहे. गुरुवारी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास तो त्याच्या कुटुंबियांसह घरात झोपला असताना ही घटना घडली. या हल्ल्यात तो जखमी झालाय. त्याच्यावर सध्या लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुणे शहरातील चाकण शिक्रापूर रोडवर अपघाताचा मोठा थरार घडला. एका सुसाट कंटेनरने अनेक वाहनांना धडक दिली. या घटनेत दहा ते पंधरा जणांना कंटेनरने उडवले आहे. त्यामध्ये एक जणाचा मृत्यू झालाय, तसेच अनेक जण जखमी आहेत. अपघातानंतर जमाव संतप्त झाला. त्यांनी कंटेनरवर चढून चालकाला बेदम मारहाण केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ठाणे शहरातील पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या शासकीय निवासस्थानी बर्ड फ्लूचा शिरकाव झाला. बंगल्याच्या आवारात पाळलेल्या कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर या घटनेची दखल घेत जिल्हा पशुसंवर्धन विभागाने खबरदारीचा उपाय म्हणून एक किलोमीटर परिसरातील सर्व कोंबड्या नष्ट केल्याचे विभागाकडून स्पष्ट करण्यात आले. तसेच हा फैलाव केवळ तेवढ्या एका भागापुरताच मर्यादित असून त्याचा इतरत्र कुठेही फैलाव झाला नसल्याचे पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्याने नमूद केलंय. गेल्या तीन चार वर्षात कडधान्यांपासून अन्नधान्यापर्यंत सर्वच महागलं आहे. तुरीचे भाव गडगडल्याने आता तूर डाळ स्वस्त होण्याची शक्यता आहे, तर इतर डाळींच्या किमती पण कमी होण्याची शक्यता आहे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीचे दर घसरले आहेत. साडेतेरा हजार प्रति क्विंटल इतका दर झाला. त्यामुळे आता तूर डाळीचे दर देखील कमी होत आहेत. जवळपास चाळीस रुपये इतका दर तूर डाळमध्ये कमी झाला. यामुळे तूर डाळीचे गगनाला भिडलेले दर आता सर्वसामान्यांच्या आवाक्यात येणार आहेत.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली. यंदाच्या निवडणुकीत महायुती सरकारला लाडकी बहीण योजनेमुळे मोठे यश मिळाले. विधानसभा निवडणुकींचा निकाल लागल्यानंतर काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेचे उर्वरित पैसे देण्यात आले. विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा सत्ता मिळाली तर लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवून एकवीसशे रुपये करू असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिले होते. मात्र अद्याप लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता मिळालेला नाही.